आता समोरचा ठळकपणे सांगतोय की कोण मोदी, कोण नरेंद्र मोदी. मी तर इतका देखणा आहे की मलाच बघून मतदान मागच्या वेळेस केलं. अरे बाळा, ज्या नरेंद्रभाई मोदींवर विश्वास ठेवत या देशाच्या जनतेनं दोन हजार एकोणीस मध्ये तुझ्यासारख्या भंगार चोराला पण खासदार केलं, हे नरेंद्रभाई मोदींचा आशीर्वाद तुझ्यावर आहे म्हणून तू लोकप्रतिनिधी झाला, नाहीतर कुठंतरी गटाराईमध्ये जाऊन पडलेला असता तू पाच वर्ष, एवढं तू लक्षात ठेव. आणि म्हणून नरेंद्रभाई मोदींवर शंका उठवणारा हा माणूस आहे. आज मला सांगा, आपण देवधर्म मानतो? तुम्ही सर्व देवधर्म मानता का नाही? तुम्ही देवाची पूजा करता का नाही करत? का इथं बसलेले सगळे नास्तिक आहेत? आपण आपल्या देवावर श्रद्धा ठेवतो का नाही ठेवत? अरे भगवान श्री रामाचं भव्य मंदिर अयोध्येमध्ये बांधणारा वाघ म्हणजे नरेंद्रभाई मोदी, एवढं लक्षात. अरे जे पाचशे वर्षामध्ये झालं नाही ते या देशाच्या पंतप्रधानांनी उघड्या डोळ्याने पूर्ण जगाच्या समोर आपल्याला बांधून दाखवलं, तो नेता म्हणजे नरेंद्रभाई मोदी. आणि ह्याची हा टिंगलटवाळी करतो. कुठंतरी परवा एका गावामध्ये हा म्हणतो, बोला जय श्रीराम, मिळाली का नोकरी? आपल्या देवाबद्दल असा अपमान करणं. अरे भगवान श्री राम असेल, माझा महादेव असेल, माझा गणपती असेल, हे आमच्या शक्तीचे स्थान आहेत, श्रद्धाचे स्थान आहेत, आमच्या आस्थेचे विषय आहेत. तू ते जॅक आणि टॉमी देऊन लोकांना नोकरी मिळाली? कुठला जॅक देऊन टॉमी देऊन आणि तुझं काय काय आहे तू बोलतोस, त्यांनी तू नोकरी मिळाली? माझ्या पाटोद्यातल्या एका नागरिकाचं नाव सांग तू, एका नागरिकाचं ज्याच्या ज्यांच्या ज्याला तुझ्यामुळे नोकरी मिळाली. उगाच टिंगल टवाळी करणारा हा माणूस नाटकामध्ये काम करणार करण्यापेक्षा हा लोकसभेमध्ये ह्याला मोदीजींच्या आशीर्वादामुळे हा गेला. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे, योग्य विचार करणं गरजेचं आहे. आज तुमचा आमदार तुमच्या हक्काचा आहे, उद्या आपल्या ताई आपल्या हक्काच्या खासदार झाल्या. या राज्यामध्ये एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि अजितदादांच्या माध्यमातून हे राज्यातलं महायुतीचं सरकार भक्कम आहे. देशामध्ये नरेंद्रभाई मोदींचं सरकार आहे. मग आपलं मत वाया कशाला घालवायचं? आपलं मत विरोधात कशाला टाकायचं? समोरचा निवडून येऊन माझ्या पाटोदा गावासाठी काय करणार आहे? तो तर विरोधी बाकावर बसणार आहे. म्हणजे जे पाच वर्ष नाही केलं तेच परत पाच वर्ष करणार.
आणि म्हणून आपल्याला विचार करणं गरजेचं आहे. काल परवा आपल्या हॉस्पिटल बद्दल हा काहीतरी बोलत होता. तुम्ही मला सांगा, मला आता माहित नाही, प्रवीणला जास्त माहिती, पण पाटोद्या गावातला एक तरी पेशंट तेरणा हॉस्पिटल मुंबईला गेलाय का? एक? मला तुम्ही सांगा काका, बसा. ह्या बाळाला ह्याचा त्रास आहे की माझ्या वडिलांनी तुमच्या हक्काच्या आमदारानं या जिल्ह्यातल्या एक लाख पाचशे त्रेसष्ट रुग्णांची मोफत शस्त्रक्रिया करून दाखवली. हे समजा ह्याच्या पोटामध्ये दुखत असेल तर तुला मी एक गोष्ट सांगतो.